कोणाचा फोन आला? हॅलो,
हां,
हां कोण बोलतंय?
ते पंचायत समितीतले तुम्ही साहेब काय?
हो हो बोला की, Misal साहेब बोलतोय.
Misal साहेब, हां. ते आम्हाला एक घरकुल एक मंजूर झाले हो.
बर,
मग त्यासाठी काय ब घर बांधायचं आहे, करायचं आहे.
मग घ्या की बांधून, तुम्हाला शासनाने दिलेत ना पैसे, अडीच लाख रुपये दिलेत.
अहो पण शासनाने दिले ते मान्य आहे, पण ते सरपंच म्हणते ते घ- घर बांधा पडदेशी, एवढ्या एवढ्या जागेत कसं
म्हणणार की मग त्यांना प्रोसेस आहे म्हणल्यावर ते म्हणणारच की हो.
आपण कसं बांधायचं काय त्याला काय म सांगता सांगता का नाही तुम्ही?
कसं बांधायचं म्हणजे पंचवीस बाय तीसचं बांधायचं आहे.
हां, बर बरं, आम्हाला इथं लाईटची सोय नाही तिथं.
हां, मग आता तुमचं घर नाही का पहिलं?
कुठलं घर नाही, काय नाही.
घर नाही, मग लाईट कशी घेणार हो?
नाही, मग ते लाईटचंच अवघड झाले.
बर,
मग ते लाईटचं कसं करायचं सांगाय तेवढं.
मग आता घर बांधायच्या लाईट कशी घेणार तुम्ही?
मग ते तर अडचण आले.
मग वायरमॅनला विचारून बघा की लाईट कशी दे- देते म्हणून.
वायरमॅन म्हणते घर बांधा, घर बांधा, मग त्याचा उतारा, घराचा उतारा, परत अ, घरपट्टी भरा, परत अ, ते नोटीसचं त्या म स ग्रामपंचायतचं पत्र घ्या.
बर, हां, बर, ग्रामपंचायत पत्र मिळालं हो, ग्रामपंचायतीत तुम्हाला घर करून मंजूर झाले म्हटल्यावर देतील की, पण लाईटचं कसं काय करायचं आहे?
मग ते तर अवघड झाले.
मग त्याला कागदपत्र लागते ते गोळा करून द्या की मग.
मग काय काय कागदपत्र लागते तेवढी सांगचाल का नाही?
अं, त्याला कागदपत्र लागते ते बघा, ग्रामपंचायतचा दाखला, तुम्ही जिवंत असलेला दाखला, अं, पुन्हा आधार कार्ड, घरपट्टी भरलेला क्लिअर दाखला आणि वायरमॅनच्या मृत्यूचा दाखला.
हां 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 हां. वायरमॅन मृत्यू दाखला कसं दिल ते?
का?
अहो काय येडबीड झाला का तुम्ही?
अहो मग तुम्ही घर कसं बांधणार, लाईट कशी घेणार मग तुम्ही?
अहो वायरमॅन ती जिवंत असताना मृत्यू दाखला कसं देईल?
अहो मला आता एक जण म्हणला इथं, मला एक जण इथं म्हणला आता वायरमॅनच्या मृत्यू दाखला लाईट देते ते, दुसरे काय सुद्धा कागदपत्र लागत नाहीत.
अहो, म्हणून काय करायचं आहे? बरं आता जातो त्या वायरमॅनला विचारतो काय काय.
नाही नाही, वायरमॅनला विचारून बघा की तुम्ही काय म्हणते ते.
बरं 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 जातो.
हां,
आ, गेल तू वायरमॅनकडं, हाना लागलं वायरमॅन, माया मृत्यू दाखला तुला कशाला पाहिजे म्हणते.
कधी? अहो म्हणाय तुम्ही लाईट घ्यायचा मला म्हणा, घर बांधायला म्हणा, घर बांधायला लाईट लागत्या, होल मारले मी मोटर कनेक्शन घ्यायला लागते, कनेक्शन देत नाही तुम्ही, सगळं केबलच कनेक्शन टाकलंय म्हणायचं आणि तुम्हाला लाईट घेतल्याशिवाय मी घरच बांधू शकत नाही म्हणायचं.
अहो घर बांधत नाही मग माझा काय मेलेला दाखला तुम्हाला कशाला पाहिजे म्हणते.
अहो मृत्यूचा दाखला तुमचा कशाला, कोणाचा बी द्या की म्हणावं चालतोय, तुम्हीच द्या काढून म्हणायचं.
मग को अ, कोणाला कसं देते ते, कसं कसं देते ते?
हा देते ती ग- ग्रामपंचायत तुम्हाला देते ती कोणाचा दाखला.
अहो नाही हो.
अहो द्यायचं आतनं पैसे चार.
बर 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 बर, काय तर करतो जुळणे.
हां, आणि ते घर बांधून घ्या, घर बांधायचे पैसे नाहीत बघा, टप्प्या टप्प्याने पैसे येतात.
मग आता ते ब पैसे त्याला नको बांधायला, टप्प्या टप्प्यात म्हणजे आता पाया बा की पाय
अहो प- पैसे पाया काढल्यावर पायाच पैसे मिळणार तुम्हाला. भिंतीचं इटा आणल्या मग लेंटर लेवल न्यायला लेंटर लेवलचं परत तुमचं तुम्ही द्यायचं त्या टप्प्यातलं.
आम्हाला इटंच पैसे कोण द्यायचं? आम्ही सरकार कसलं तुमचं?
अहो थोडं पदरच घालायचं.
आयला आता पदरचं मग आम्हाला पदरचं असतं म्हणजे आम्ही घर बांधलं नसतं का अगोदर?
नाही नाही, बांधून घ्या, घर बांधून घ्या.
आ हो का साहेब, काय झाले वाळू ओढू दे नाही ते.
बर, कोण वाळ ओढतो गावातलं?
हा
कोण तुम्हाला त्रास देत का?
गावातली काय आता वरचीच वरूनच आदेश आहे तर काय करायचं?
मग काय ट्रॅक्टरवाला नाही म्हणते का?
ट्रॅक्टरवाला नाही म्हणते, परत दगड आणा नाही म्हणते.
अहो रॉयल्टीचं पत्र काढा की वाळू देते तुम्हाला.
अहो कुठले कुठले कोण देत नाही काय नाही.
रॉयल्टीचं रॉयल्टी काढा तुम्हाला दिवसा काय कधी पण वाढा तुम्ही.
अहो एखादा मावा त्या ड्रायव्हरला आणा द्यावा म्हणत ती बी बंद झाली.
आता ते काय सरकारनं ताट केलं त्याला कोण तुम्ही तर मी तर काय करणार आहे हो.
अहो खरं आहे सगळं, पण ही किती अडचण आहे ते सांगाय मला. मग काय करायचं आम्हाला घरकुल?
बरोबर आहे बरोबर आहे.
तुम्हालाच घेऊन टाका ते घर
अहो तुम्ही मला सांगा, फोन लावलाय कोणाला?
मिसाळ साहेबाला.
अरे कुठला मिसाळ साहेब आणि पेसाळ साहेब आणि हे तसलं काय नाही, मी रॉंग नंबर लागलाय तुमचा.
अहो तुम्ही मग कसं म्हणताय मग मिसाळ साहेब आहे मी, हे आहे ते,
अरे कुठला मिसाळ साहेब आहे काय? कोणाला फोन लावायचा लावा, ठेव फोन.
असं कसं बोलताय तुम्ही? अहो कसं असतंय, असं असतंय वय?
असंच असतंय आमच्यात. रॉंग नंबर लागला काय करायचं आहे?
मग इतक्या वेळ कशाला मग बोलला माझ्या संग?
मग तुम्ही लागला सांगा, तुमच्या बाण केलं तर वायरमॅनच्या मृत्यू दाखला घेऊन कनेक्शन घेत असते तुम्ही लाईटचं कनेक्शन.
मग तुम्हीच म्हणताय वायरमॅनचा मृत्यू दाखला घ्या, हे घ्या.
तुम्हाला कोणी कोणी सांगितलंय मृत्यू दाखला घ्या आणि हे करा आणि ते करा?
अहो तुम्हीच म्हणला की आता,
काय काय आम्ही म्हणलो तुम्ही म्हटला करताय राव.
वरनं परत म्हणताय रॉंग नंबर लागलाय.
रॉंग नंबरच आहे.
रॉंग नंबर आहे मग कशाला बोलताय माझ्या संग?
ठेवा की फोन मग, मी काय तुम्हाला मागं पत्र पाठवलं, तुम्हीच फोन लावलाय मला.
मग तुमचाच नंबर होता की ते.
ठेवा पण कुठला मिसाळ साहेब कोण नाही, कोणाला तुम्हाला लावायचा आहे नाही फोन त्यांना लावा जावा.
हा
मी हा एक साधा शेतकरी,
शेतकरी मग फोनवर कसं बोलताय मग?
फोनवर आता फोन आला मी काय करू मग?
मग असं सांगता मी मृत्यू दाखला आणा, हे आणा, ते आणा.
अहो कुठल्या तुमच्या बाण मृत्यू दाखल्यावर लाईट कनेक्शन येत असतं का? अक्कल बिक्कल जरा पाहिजे. तुम्ही ऐकून घेत होता म्हणून मी गंमत करतो तो.
अहो आम्हाला माहिती नाही म्हणून आम्ही साहेबाला विचारलं, तू तुम्ही असलं साहेब निघाला बी.
ठेवा फोन, कट करा.
काय ठेवा ठेवा.
हां.